दसऱ्यापासून तर दिवाळीपर्यंत झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असते. त्याच्यामुळे मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात अनेक शेतकरी झेंडूची फुलाची लागवड करतात. मात्र यंदा अतिवृष्टीमुळे अगोदरच झेंडूच्या फुलाच्या शेतीला फटका बसलेला असताना आज मात्र झेंडूच्या फुलावर कमालीचे भाव घसरण झालेली आहे. अवघा दीड ते दोन रुपये किलो पासून तर पाच रुपये किलोपर्यंत झेंडूला भाव मिळतोय. त्याच्यामुळे झेंडू उत्पादक शेतकरी आहे ते संतप्त झालेले आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी झेंडू उत्पादक शेतकरी त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काय भाव मिळाला आहे, किती खर्च झाला. भाऊ, काय किती बिघा लावला होता, क- किती खर्च आला आणि काय भाव?
आता एक बिघा लावलेला आहे, एक बिघा म्हणजे प- तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आलेला आहे. आता शेतकऱ्यांनी तुमचं लक्ष, आता गोष्ट अशी झाली, आता इकडं तर एक तर आधीच वांदे पडले, इकडं आधीच भांडणं चालू झाली निलावाच्या आधीच, व्यवस्थित निलाव आहे ना, तीनशे रुपये चारशे रुपये फुलं विकू राहिले, काय करेल शेतकरी? तीनशे चारशे रुपये मजुरी एक मजुराला एका बाईला द्यावं लागते आणि शेतकरी काय करील? हं? शेतकरी आत्महत्या करावं लागेल ना यांच्या पायी. आणि काय कशालाच भाव नाही ना, तुम्हाला सांगतो, इकडं, अं, भाजीपाल्याला कशालाच भाव नाही, चिकनला भाव तुम्हाला सांगा तर अजून त्यांच्या अं, आपले अं, म- याला
तुम्हाला काय अपेक्षा होती, काय मिळालं?
अहो कमीत कमी तीस चाळीस रुपये तरी इकायला भाव त्यांनी फुलं, तेव्हा शेतकरी समाधानी होईल ना. हे दान पा दोन आणि चार रुपये नाही, काय करेल शेतकरी? भाडं तरी वसूल होईल का शेतकऱ्याचं? हं?
भाऊ, तुम्ही काय म्हणाल, तुमचं काय नुकसान झालंय आणि क-
काय आम्हाला तर फुलाची कुशी वाटाना, इथं आलो लय रागोडा झाला. काय ते मार्केट कमिटी वेगळं तर हे वेगळं, तर काय काय तीन रुपये गेले आणि काय गेले, तीन रुपये गेले.
काय भाव मिळाला? तुमचं काय म्हणणं आहे याविषयी?
नुकसान काही इतकं भरपूर आहे याच्यात, तर ना मजुरी फिटणार आहे ना गाडीचं भाडं भेटू शकणार आहे, मेन गोष्ट. आणि जे फुलं विकलेले आहेत त्याचे पण पैसे भेटत नाही, मेन मुद्दा.
ते म्हणते आज या उद्या या.
आज आज काय भाव मिळाला?
काल आज आपल्या माझ्या फुलांना दोन रुपये किलो भाव भेटलेला आहे.
किती नुकसान झालं?
आता नुकसान सांगता येणार नाही नुकसान किती झालेलं आहे, कारण बिघ्याला तीस हजार रुपये खर्च झालेला आहे फुलांना.
एकूणच आपण बघितलं असेल तर झेंडू कांद्याच्या प्रमाणेच आता झेंडूच्या फुलांना देखील कवडीमोल भाव मिळत आहे. त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे. कांदे लावले त्याला भाव नाही, मका लावला त्याला भाव नाही आणि झेंडूचे फुलांना देखील आता कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतक शेतकरी संतप्तही झालेले आणि हतबलही झालेले आहे. त्यांना उमजेना का आपण पेरावं तरी काय आणि प- पीक कोणतं घ्यावं. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.